बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूया सविस्तर वृत्त. त्याच्या घराण्याला कुस्तीची परंपरा होती. आजोबा, वडील, थोरला भाऊ यांनी कुस्तीत नाव केलं. त्यांचाच कित्ता गिरवत निलेश कंदूरकरनं वस्तादांकडून कुस्तीचे धडे गिरवले. आजवर निलेशनं अनेक पैलवानांना चितपट केलं. एक तरुण आणि आशादायी मल्ल म्हणून निलेश कंदूरकर कुस्ती क्षेत्रात खेळत होता. पण नियतीच्या मनात काही वेगळंच होतं. रविवारी बांदिवडे इथं कुस्ती खेळताना निलेशवर प्रतिस्पर्ध्यानं टाकलेल्या एकचक्री डावातून निसटताना त्याला गंभीर दुखापत झाली आणि तो मैदानात कोसळला. त्याला उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल केलं होतं. पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या पुढाकारानं गंभीर जखमी निलेशवर कृष्णा रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र काळानं आपला डाव साधला आणि आज निलेशनं अखेरचा श्वास घेतला. आज त्याचा मृतदेह पन्हाळा तालुक्यातील बादेवाडी इथं आणला. अत्यंत शोकाकुल वातावरणात त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले.
कोल्हापूरला कुस्ती पंढरी म्हणून ओळखलं जातं. राजाश्रयाबरोबरच लोकाश्रय लाभलेल्या या करवीर नगरीत अनेक नामवंत मल्ल घडले. काही जण हिंदकेसरी बनले तर काहींनी महाराष्ट्र केसरी म्हणून इतिहास घडवला. पन्हाळा तालुक्यातील बादेवाडी इथल्या कंदूरकर कुटुंबाला सुद्धा कुस्तीची परंपरा आहे. या कुटुंबाची तिसरी पिढी कुस्तीमध्ये कार्यरत आहे. वारणा तालमीत गेली 4 वर्ष कुस्तीचे धडे गिरवणारा निलेश कंदूरकर यानं जीवाचं रान करून शरीर कमावलं. घरच्यांच्या पाठबळावर त्यानं पैलवानकीमध्ये स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं. अनेक मैदानात त्यानं विजयी घोडदौड सुरू ठेवली, पण नियतीला हे बघवलं नाही. शाहूवाडी तालुक्यातील बांदिवडे इथं नुकतंच कुस्ती मैदान भरवण्यात आलं होतं. या मैदानात निलेश कंदूरकर आपल्या प्रतिस्पर्ध्यावर डाव आजमावत होता. प्रतिस्पर्धी मल्लानं टाकलेल्या एकचक्री डावातून सही सलामत निसटण्यासाठी निलेशनं जोरदार प्रयत्न केला, वेगानं हालचाल केली, पण प्रतिस्पर्धी पैलवानानं टाकलेला डाव त्याला कळालाच नाही. या डावात डोक्यावर पडल्यामुळं निलेशच्या मानेचे 2 मणके तुटले. गंभीर दुखापत झाल्यामुळं तो मैदानावरच कोसळला. वस्तादांनी ताबडतोब निलेशकडे धाव घेतली. गंभीर जखमी झालेल्या निलेशला कोल्हापुरातील एका खासगी रुग्णालयात दाखल केलं. याबाबतची माहिती पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांना मिळाली. त्यांच्या सूचनेनुसार निलेशला मुंबईला नेण्याचं ठरलं. पण प्रवासातच निलेश अत्यवस्थ झाल्यानं त्याला कराड इथल्या कृष्णा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. गेले 2 दिवस तज्ज्ञ डॉक्टरांकडून निलेशवर उपचार सुरू होते. मृत्यूबरोबर जणू झुंज चालली होती त्याची. पण अखेर काळानं डाव साधला. निलेश चितपट झाला.
आज दुपारी त्याचा मृत्यू झाला. एका उभरत्या पैलवानाची खेळता खेळता तांबड्या मातीतच अखेर झाली. दुपारनंतर त्याचा मृतदेह पन्हाळा तालुक्यातील बादेवाडी या गावात आणण्यात आला. यावेळी ग्रामस्थांना शोक अनावर झाला. कुस्ती क्षेत्रात करिअर करण्याचं स्वप्न बाळगून मेहनत घेणाऱ्या निलेशचा असा दुर्दैवी अंत झाल्यानं कंदूरकर कुटुंब आणि गावकऱ्यांवर जणू आभाळच कोसळले. आज सायंकाळी त्याच्यावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. निलेशच्या अशा अकाली जाण्यामुळं कोल्हापूरच्या मल्लविश्वात शोककळा पसरली आहे.